घोषणा द्यावी लागेल. हे अनुसूचित क्षेत्र आमचं आहे, देश आमचा आहे. तुम्हाला नसेल जमत तुम्हाला हे प्रशासन चालवायला, तर आम्ही हजारो वर्ष आम्ही ह्या जंगलात जगलो, आमच्या पद्धतीने जगलो. आता आम्हाला तुम्हाला चले जाव सांगायची वेळ आलेली आहे. ती वेळ येऊ देऊ नका. आणि हेच आज ठणकावून सांगण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. आता हा माहोल, इथे लोक जमलेले आहेत, हे सगळ्यांचा निर्णय आहे. आज काहीतरी निर्णय झाला पाहिजे. आमचा अंत पाहू नका. बारा दिवस मुलं उपोषण बसतायत, साऱ्या गोष्टी करतायत आणि ह्यांना बिलकुल पाझर येत नाही. हा, या पद्धतीने हे सगळं चाललेलं आहे. काल परवाची घटना जी आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये झाली, तेही मी मुद्दाम इथे उल्लेख करेन की सेंट्रल किचनच्या माध्यमातून आठशेच्या वरती मुलांना ज- जेवणातून विष बाधा झाली, परंतु सरकारला बिलकुल दयामाया नाही, काही पडलेलं नाही. पद्धतीने आश्रमशाळेमध्ये तिथे ताजं अन्न शिजवून द्यायचं, त्या पद्धतीने सुरू झालं पाहिजे. आजही ज्या अनुदानित आश्रमशाळा आहेत तिथे त्याच पद्धतीने चालू आहे. फक्त सरकार आमच्यावरती प्रयोग करतोय की सेंट्रल किचनच्या माध्यमातून. आज तुम्ही विचार करा, ते थोडक्यावर निभा- निभावलेलं आहे. जर आठशे मुलं दगावले असतील तर आमचा केवढा मोठा लॉस झाला असता. ती लाईफ परत रिव्हर्स होणार नाही. आणि ह्यासाठी आपल्याला ह्या प्रशासनाला जाब विचारायचा आहे. आणि हे जे मी जसं सांगितलं, संताप आणि राग डोक्यामध्ये आहे की हे आमचा अंत पाहू नका, बस झालं, पुरे झालं, आणि नाहीतर आम्हाला चले चले जावची घोषणा करावी लागणार आहे.
आदिवासी एकता परिषदेचा
विजय!
आदिवासी एकता आदिवासी एकता हम सब हम सब.
जिंदाबाद! जिंदाबाद!
बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार.
राघोजी भांगरे अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
राघोजी भांगरे अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
एक तीर एक कमान, उठ आदिवासी जागा हो,
सारे आदिवासी एक समान. संघर्षाचा धागा हो.
उठ आदिवासी जागा हो,
संघर्षाचा धागा हो.
लढेंगे,
जीतेंगे, जीतेंगे.
लढेंगे.